शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये याच्यापूर्वी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेले आहेत, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशली जो कुठेतरी हवा हवामान तज्ज्ञांनी कमी दाबाचा पट्टा आपल्याकडे तयार होऊन जो पावसाचा अंदाज त्या ठिकाणी दिलेला आहे, मग अशा वातावरणामध्ये आपण कोणत्या स्टेजला असेल तुमचा वाला एक साधारणतः पंधरा दिवसाच्या नंतर पुढील जवळजवळ साठ ते पासष्ट दिवसापर्यंत टोमॅटोची आपल्याला काळजी घेणं तितकीच गरजेची आहे. कारण बऱ्याच वेळेस पाला खराब होऊन नक्कीच प्लॉटमध्ये अडचणी येतात. मग तुमची मालाची फुगवण असेल, त्याची चकाकी असेल, त्याचबरोबर फळावरील टिपका असेल, या बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येतात. परंतु आता हे करत असताना आपल्याला हे सर्व नियोजन करणं तितकंच गरजेचं आहे आणि त्याच संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता ही चर्चा करण्यापूर्वी आपण जो प्लॉट बघतोय तो प्लॉट आर्यमान व्हरायटीचा या ठिकाणी आहे. किती दिवसाचा प्लॉट आहे सांगते?
चाळीस दिवस.
चाळीस दिवसाचा. तर एकदा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
दिलीप देवराम कुईटे, मोबाईल नंबर नव्वद अकरा एकोणचाळीस पंच्याण्णव सत्तावीस.
बरं, सुरुवातीपासून शेड्यूल चालू आहे, बरोबर आहे?
हो.
घरचेच माणसं आहे.
हो हो.
काय वाटलं, रिझल्ट कसे वाटतं?
रिझल्ट एकदम छान.
आपले शेजारी पण प्लॉट बुकिंग आहे,
हो हो, तो चांगलाच आहे.
चांगले प्लॉट आहे.
हो.
बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना आलेलं शेड्यूल फॉलोअप करणं हे प्रत्येक शेतकऱ्यांनी जर काम केलं तर नक्कीच फायदा होतो. परंतु हे करत असताना आपण फवारण्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे? ज्या ठिकाणी सततचा पाऊस आहे, मग याच्यामध्ये तुमचा जो नाशिकचा भाग असेल, काही इगतपुरी घोटीचा भाग असेल, त्याचबरोबर दिंडोरी तालुक्यातील काही भाग असेल, या भागामध्ये नक्कीच अडचणी येतात. का सतत पाऊस चालतो, फवारण्या त्या ठिकाणी घेता येत नाही. परंतु या वातावरणामध्ये आपण कोणत्या फवारणी घेऊ शकतो? लक्षात घ्या, सततचा पाऊस असेल, कुठेतरी अर्धा एक तास पाऊस कमी पडतोय, अशा वातावरणामध्ये आपल्याला फवारणी करणं गरजेचे, त्याचबरोबर डस्टिंग करणं गरजेचे. फवारणीमध्ये तुम्हाला महत्वपूर्ण फवारणी घेणं गरजेची. मग ती तुम्ही वारंवार दोन ते तीन फवारण्या जरी घेतल्या तरीही तुम्हाला प्लॉटमध्ये चांगले त्याचे रिझल्ट येतील आणि कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. मग त्याच्यामध्ये त्या फवारणीमध्ये आपल्याला दोनशे लिटर पाण्याच्या प्रमाणासाठी हायड्रोजन पॅरॉक्साईड लक्षात घ्या, तुमचं हायड्रोसिल असेल, नॅनोशिल्ड असेल, याच्यापैकी कुठलाही तुम्ही हायड्रोजन पॅरॉक्साईड दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल आणि त्यासोबत ब्लॅक स्पॉट दोनशे लिटरला पाचशे ग्राम या प्रमाणात घेऊन जर आपण फवारणी केली तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये अडचण येणार नाही आणि पावसामध्ये नक्कीच हायड्रोजन पॅरॉक्साईडचे रिपोर्ट सुद्धा, रिझल्ट सुद्धा चांगल्या पद्धतीचे येतील. ही फवारणी आपण तीन चार दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारण्या करून घेणं नक्की गरजेचे राहतील. आता हेच करत असताना इतरत्र आपण ज्या डस्टिंग वगैरे करतो त्या डस्टिंग सुद्धा जर केल्या तर आपल्याला चांगले रिझल्ट येतील. परंतु डस्टिंग करत असताना आपण काळजी घ्या की ज्यावेळेस आपल्याकडे पाऊस चालू असेल किंवा पानांवरती कुठेतरी दव साचलेला असेल, नक्कीच पानांवरती पाणी असेल, अशा वेळेत आपण डस्टिंग घ्या. डस्टिंग घेत असताना आपण त्याच्यासाठी काय वापरायचे हे हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कॉपर हायड्रॉक्साईड म्हणजे कॉसाईड एकरी साधारणतः पाचशे ग्रॅम या प्रमाणात घेऊन त्यासोबत आपण अँट्राकॉल एक किलो आणि इतरत्र आपण टॅल्कम पावडर असेल, एस आर पी नाईन असेल, याच्या पद्धतीचं आपण योग्य नियोजन करून आपण जर एकरी फवारणी केली, डस्टिंग केली तरीही आपल्याला चांगले रिझल्ट येतील. किंवा आपण त्या ठिकाणी झेड अठ्ठ्याहत्तर कॉपरची फवार डस्टिंग करू शकतो. या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर अडचण येत नाही. त्याचबरोबर आपण डस्टिंग कॉपर आणून त्याची जरी आपण डस्टिंग केली तरीही आपल्याला त्याचा फायदा होईल. मग ते कॉपर डस्टिंग घेत असताना एकरी साधारणतः आठ ते दहा किलोपर्यंत आपल्याला त्याची डस्टिंग पावडर घेऊन आपण डस्टिंग करायची. जर हे नियोजन केलं तर नक्कीच प्लॉटमध्ये आपल्याला अडचण येणार नाही. आता हेच करत असताना आपण आळीचं सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला फवारणीच्या माध्यमातून काही देता येत नाही, मग आपण ड्रिपच्या माध्यमातून बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल याचा वेळोवेळी वापर करणं. बऱ्याच वेळेस कायम माती ओली राहून त्या ठिकाणी निमॅटोडच्या गाठींचा प्रादुर्भाव होतो आणि नक्कीच अडचणी येतात. मग अशा वेळेस आपण ड्रिपच्या माध्यमातून शेड्यूल आलेलं राहतं की तुम्हाला व्हॅल्यूम प्राईम एकरी दोनशे ते अडीचशे एम एल या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे. बाहेर कंपनीचा व्हॅल्यूम प्राईम आपल्याला दोनशे ते अडीचशे मिली ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे. किंवा एक पाच ते सात दिवसाच्या अंतराने पॅसिलोमायसिस आपल्याला एकरी एक लिटर, त्यासोबत ट्रायकोडर्मा एक लिटर याचा सुद्धा आपण ड्रिपच्या माध्यमातून ऍप्लिकेशन देऊ शकतो. हे ऍप्लिकेशन जर व्यवस्थित पद्धतीने दिले तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. ज्या ठिकाणी प्लॉट तुमचे साधारणतः चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या पुढे निघायला सुरुवात झाली, फळाची सेटिंग त्या ठिकाणी झाली, फुगवणीची ज्या ठिकाणी गरज असेल अशा ठिकाणी आपण एकरी तीन ते चार लिटर फॉस्फरिक ऍसिड घ्यायचे. मग ते तुम्ही चांगल्या क्वालिटीचं घ्या. फॉस्फरिक ऍसिड एकरी तीन ते चार लिटर आपल्याला घ्यायचे. त्यासोबत आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस जर आपल्याकडे शेंडा चालू असेल तर आपण त्या ठिकाणी झिरो झिरो पन्नास चांगल्या क्वालिटीचं घेऊन एकरी पाच ते सात किलोपर्यंत डोस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचा आहे. हा डोस दिल्यानंतर नक्कीच आपल्याला फॉस्फरस पोटॅश लेवल त्या ठिकाणी वाढेल. परंतु हेच करत असताना आपल्याला फेरसची डिफिशियन्सी सुद्धा आपल्याला जाणवेल, कारण बऱ्याच वेळेस फॉस्फरस अपटेकसाठी आपल्याला फेरसची सुद्धा त्या ठिकाणी गरज असते. मग अशा वेळेस आपल्याला जे आपण फेरस देतो, हे फेरस देत असताना आपण शक्यतो रात्रीच्या वेळेला द्या किंवा सकाळी पहाटेच्या वेळेला आपण जर फेरस दिलं तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. मग फेरस देत असताना आपण एकदा फेरस असेल तर एकरी एक किलो या प्रमाणात द्या. फेरस सल्फेट देत असाल तर एक दोन दोन दिवस आपण साधारणतः पाचशे मिली सल्फ्युरिक ऍसिड आणि पाच किलो फेरस सल्फेट, त्यासोबत आपण झिंक सल्फेट पाच किलो या प्रमाणात आपण भिजत ठेवून जरी दिलं तरीही आपल्याला त्याचे रिपोर्ट त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे येतील. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपल्याला फेरस असेल, फॉस्फरस असेल याची कुठलीही डिफिशियन्सी दिसणार नाही. त्याचबरोबर पानांना येणारा जांभळेपणा त्या ठिकाणी कमी होईल. पानांच्या कडा काही बऱ्याच ठिकाणी गोळा होतात, पानांच्या शिरा त्या ठिकाणी जांभळ्या दिसतात आणि त्याचा परिणाम फुगवणीवरती होतो किंवा पुढे जाऊन तिरंगा होणं याचा सुद्धा परिणाम त्याच्यावरती होतो, प्लास्टिक व्हायरसचा प्रादुर्भाव होतो. त्याच्यामुळे आपल्याला ते कामकाज करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता याच्यानंतर मी तुम्हाला साधारणतः एक, एक ते दोन दिवसामध्ये तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ आपला देण्याचा प्रयत्न असेल की जेणेकरून पावसामध्ये आपल्याला मालाला आपण चकाकी कशा पद्धतीने ठेवू शकतो किंवा ज्या जे आपण मालाची चमक म्हणतो त्याचबरोबर एकसारखी साईज म्हणतो याच्यावरती आपलं मार्केट त्या ठिकाणी डिपेंड असतं. कुठेतरी आपल्याला पंचवीस तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत मार्केट त्या ठिकाणी एक्स्ट्रा मिळतं. मग त्याच्यासाठी आपल्याला ते कामकाज करणं गरजेचं आहे. त्याचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर असेल. आता बऱ्याच पिकांमध्ये असतील, वेगवेगळ्या पिकांमध्ये असतील, मग तुमचे द्राक्ष असेल, डाळिंब असेल, बाकी इतरत्र फळबागा असतील, भाजीपाला असेल, वेलवर्गीय पिकं असतील, याच्यामध्ये बरेचसे व्हिडिओ तुमच्यासाठी असतात. परंतु हे व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच चॅनलला कोण नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आणि व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगल्यात चांगली माहिती, कमीत कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन, बऱ्याच शेतकऱ्यांचं मनोगत आपण व्हिडिओमध्ये दिलेलं असतं. आता जेही शेतकरी नवीन प्लॉटांच्या बुकिंग करत आहेत, बऱ्याच ठिकाणी कोबीच्या लागवडी आहेत, त्यानंतर गॅलन वांगा असेल, बारटोक असेल, अशा बऱ्याचशा पिकांची लागवडी त्या ठिकाणी होत आहेत, बुकिंग त्या ठिकाणी शेतकरी करतायत. तुम्हाला बुकिंग क्रमांक पण सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर आता द्राक्ष बागाच्या छाटण्यांचे व्हिडिओ तुमच्यासाठी इथून पुढे राहणार आहेत, तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.